तर हा हॅलो नमस्कार, मी भागेश तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे गणपती उत्सवाचा तिसरा दिवस आणि मी आहे कोकणामध्ये आणि आज मी आलेलो आहे माझ्या मामाकडे, कारण इथे आहे पूजा. तो सर्वप्रथम आपण पूजेचा आणि बाप्पांचा आशीर्वाद घेऊया. संध्याकाळच्या वेळी इथे बायकांच्या फुगड्या आहेत आणि भजन देखील आहे, तर ते देखील आपण घ्यायचा प्रयत्न करूया. तर एकंदर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कळवायला विसरू नका.
मयंक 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 पाणी उपडी होतला.
इकडे सगळ्यांनी बघा आणि एक घास खावा. वहिनी एक घास खा.
मयंक पाणी उपडी होणार. ऐकतो आहे काय बघतो, ग्लास बाजूला घेऊ.
मामा तो व्हिडिओ करता.
मामा लवकर एक घास खा.
काका अहो, हसा तरी व्हिडिओ मध्ये. काही <laughs>
हे काय.
<laughs> गेली रंग रंगोटी घरा वाजे सुरसनाई चौघडा. गेली रंग रंगोटी घरा वाजे सुरसनाई चौघडा.
तुझी हार गळा कासे पितांबर, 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 आवडे निरंतर एकी ध्यान, आवडे निरंतर एकी ध्यान, आवडे निरंतर एकी ध्यान. देव देवतांचा गजर करा, देवदेवतांचा गजर करा. देवदेवतांचा प्राणी मात्रांचा, देवदेवतांचा प्राणी मात्रांचा गजर करा. शंकराचा नंदी, विष्णूचा गरुड, ब्रह्म्याचा हंस पांढरा. शंकराचा नंदी, विष्णूचा गरुड, ब्रह्म्याचा हंस. गुरुदत्तांच्या पाठीची गाय, गुरुदत्तांच्या पाठीची गाय, श्वान उभेचा मोरा. शंकराच्या नंदी रावणाला दिला शाप. लाखो वानर तुला करतील सुकडा साप. ध्यान मुनी त्वान पाहती, ध्यान मुनी त्वान पाहती, चोराना न देती थारा.
रानो माळी काना तुझी गाय रे गोट्यामध्ये फिरते रानो माळी.
काना तुझी गाय रे गोट्यामध्ये फिरते रानू माळी. काना तुझी गाय रे गोट्यामध्ये फिरते रानू माळी.
जागा कोणाची?
गणरायाच्या चरणावरती पहिली जागा कुणाची?
गणरायाच्या चरणावरती पहिली जागा कोणाची?
गणरायाच्या चरणावरती पहिली जागा कुणाची?
तुझ्या भक्तीने, तुझ्या शक्तीने काय
कोणाला दुसरे वंदन करू कोणाला?
दुसरे वंदन करू कोणाला?
आणि दुसरे वंदन वंदन लिंगेश्वराला, आणि दुसरे वंदन वंदन लिंगेश्वराला.
दुसरे वंदन वंदन लिंगेश्वराला, दुसरे वंदन वंदन लिंगेश्वराला.
निराधा झाली झाली बावरी, निराधा झाली झाली बावरी.
निराधा झाली झाली बावरी, निराधा झाली झाली बावरी.
टिमक्याची चोली बाय रंगान फुलायली, टिमक्याची चोली बाय रंगान फुलायली.
टिमक्याची कोरी बाय रंगान फुलायली, टिमक्याची कोरी बाय रंगान फुलायली.
तुझी माझी जमल जोडी माझे यशोदा माय ग, तुझी माझी जमल जोडी माझे यशोदा माय ग.
तुझी माझी जमल जोडी माझे यशोदा माय ग, तुझी माझी जमल जोडी माझे यशोदा माय ग.
तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढिली.
तुझ्या कानाने माझी वेणी ओढली, तुझ्या कानाने माझी वेणी ओढली. नाही ग माझा कान्हा साधा भोळा वेणी ओढायचा नाही ग.
टिमक्याची चोली बाय रंगात फुलायली, टिमक्याची चोली बाय रंगात फुलायली.
टिमक्याची चोली बाय रंगान फुलायली, टिमक्याची चोली बाय रंगान फुलायली.
तुझी माझी जमल जोडी माझे यशोदा माय ग, तुझी माझी जमल जोडी माझे यशोदा माय ग.
तुझी माझी जमल जोडी माझे यशोदा माय ग, तुझी माझी जमल जोडी माझे यशोदा माय ग.
तुझ्या कानाने माझ्या माट फोडीला, तुझ्या कानाने माझ्या माट फोडीला.
तुझ्या कानाने माझा माठ फोडीला, तुझ्या कानाने माझा माठ फोडीला.
माझा कान्हा साधा भोळा माठ फोडायचा नाही ग, माझा कान्हा साधा भोळा माठ फोडायचा नाही ग.
माझा कान्हा साधा भोळा माठ फोडायचा नाही ग, माझा कान्हा साधा भोळा माठ फोडायचा नाही ग.
आणली.
आवड मला तुळशीची तुळस मी आणली, आवड मला तुळशीची तुळस मी आणली.
या तुळशीला घाली ते पाणी माझी तुळस वाढू दे.
माझी
तुळस वाढू दे, तुळशीला घालीते पाणी माझी तुळस वाढू दे.
या
तुळस वाढू दे.
माझ्या सौभाग्य तुम्हाला दिवा अखंड लावू दे.
माझ्या सौभाग्य तुम्हाला देवा अखंड राहू दे.
आवड मला तुळशीची तुळस मी लावली. आवड मला तुळशीची तुळस मी लावली.
आवड मला तुळशीची तुळस मी लावली. आवड मला तुळशीची तुळस मी लावली.
त्या तुळशीला घालीते पाणी माझी तुळस
लागले वडाला.
तुम्ही न बोले धाव विठ्ठला पुंडलिक आपला बुडाला.
रुक्मिण बोले धाव विठ्ठला पुंडलिक आपला बुडाला.
रुक्मिण बोले विठोबाला पुंडलिक आपला बुडाला.
रुक्मिण बोले विठोबाला पुंडलिक आपला बुडाला.
बायको पार्वती पुत्र ganpati.
शंकराची बायको पार्वती पुत्र ganpati. शंकराची बायको पार्वती पुत्र ganpati.
पायातली पैंजण हरवली मला भेटत नाही. पायातली पैंजण हरवली मला भेटत नाही.
पायातली पैंजण हरवली मला भेटत नाही. पायातली पैंजण हरवली मला भेटत नाही.
भेटली माझ्या जावेला जाऊ देतच नाही. भेटली माझ्या जावेला जाऊ देतच नाही.
भेटली माझ्या जावेला जाऊ देतच नाही. भेटली माझ्या जावेला जाऊ देतच नाही.
शंकराची बायको पार्वती पुत्र ganpati. शंकराची बायको पार्वती पुत्र ganpati.
शंकराची बायको पार्वती पुत्र ganpati. शंकराची बायको पार्वती पुत्र ganpati.
पायातली जोडवी हरवली मला भेटत नाही. पायातली जोडवी हरवली मला भेटत नाही.
पायातली जोडवी हरवली मला भेटत नाही. पायातली जोडवी हरवली मला भेटत नाही.
भेटली माझ्या जावेला जाऊ देतच नाही. भेटली माझ्या जावेला जाऊ देतच नाही.
भेटली माझ्या जावेला जाऊ देतच नाही. भेटली माझ्या जावेला जाऊ देतच नाही.
मागा इलय तुझा काय म्हणणं काय असा ताप माका सांग माझ्या पोरग्याक तुझी लेक पसंत पडली म्हणान मी या मागा तुझ्याकडे इलय तू या काय ताप माका सांग मी या तुका जबरदस्ती करू इलय नाय तुझे लेकीक बघून मी या इलय मागण्या घालू झिला हाणू नाय आधी मी या तुका विचारू इलय तुया काय ताप सांग मी ह्या बघ हडे बसतय तू या काय तो निरोप घेऊन ये.
दारू खाऊन पडता असा माका येणी सांगल्यानी कसा तुका चेडू देव सांग.
माझो झिलप दारू खाता म्हणून तुमका कोणी सांगल्यान लेका आधी पहिला विसर म्हणून ये तिया इतना सगळं काय सांगप ओगीच एखादे नालायक करू नको कसली आये तिचा तुया ऐकान सोन्याचा माझो पोरगो बघा कसलो आसा इच्छा नादाक लागा नको आये तुका उडा घालूचे नायक माझा ऐकप माझ्या घरप कसला बघप आसा हिका कामाक भयस गुणान तुका काहीतरी सांगता असली तुझी आये आसा गुणान मिये हेंचा कोणता ऐकायचा नायक माझ्या स्वतः मनात वाटला माझ्या पोरग्यात तुया पोरगी बरी शोषित गुणान मिया मागा इलय तुया दारिता आधीच कारण सांगतात असली तुया सुनप कसली ही आय अशी बघता.
तुझ्या जिला बघून काय करूचा असा निसतो दिसा बरो असता.
गुणान मिया असली सुनप करताय माझ्या
आमच्या
माझ्या.
आमच्या घरात.